पुणे संस्कृतीचं, शिक्षणाचं आणि आधुनिकतेचं शहर, पण प्रत्येक शहराची एक अंधारी बाजू असते आणि पुणे देखील त्याला अपवाद अजिबात नाही. आता दिवसा हे शहर जिवंत वाटतं, पण सूर्य मावळला की काही ठिकाणं शांत अजिबात नसतात, तर काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत असतात. आता आज आपण बोलणार आहोत पुण्यातील त्या 7 भुताटकी ठिकाणांबद्दल, जिथं रात्री गेल्यानंतर हवा देखील काहीशी थोडी वेगळी वाटते. तर यामधील पहिलं ठिकाण आहे युद्ध स्मशानभूमी. पहिल्या आणि दुसऱ्या महायुद्धातील प्राण गमावलेल्या सैनिकांची इथं समाधी आहे. दिवसा सगळं शांत, पण रात्री पावलांचे अस्पष्ट आवाज, कुणीतरी चालत असल्यासारखं वाटतं आणि अचानक थंड झालेली हवा. अनेकांनी सांगितलं आहे की समाधांच्या सावल्यांमधून कुणीतरी बघतंय असं वाटतं. काहींनी तर हलकासा करारल्याचा आवाज देखील ऐकलेला आहे. सगळं काही दिसतं पण कुणीच नसतं. दुसरं ठिकाण आहे एक जुना पूल. कथेनुसार काही वर्षांपूर्वी इथे एक आई आणि लहान मुलाचा अपघातामध्ये मृत्यू झाला होता. त्यानंतर या पुलावरती विचित्र गोष्टी घडू लागल्या. ड्रायव्हर सांगतात की रात्री एक बाई लिफ्ट मागताना दिसते आणि काही क्षणामध्ये गायब होते. काहींना अंधारामध्ये दोन चमकणारे डोळे दिसतात, तर काहींच्या गाडीचं इंजिन अचानक बंद पडतं, जणू कुणीतरी थांब असं म्हणतंय. तिसरं ठिकाण म्हणजे घुंगरू टॉवर, तलजाई टेकड्या. एकेकाळी हा टॉवर एका राजमहालाचा भाग होता. आता इथे एका नृत्यंगनेने राजदरबारीचा प्रस्ताव नाकारला आणि अपमानित झालेल्या दरबाराने तिचा जीव घेतला. आणि आज देखील रात्री इथं घुंगराचा मंद आवाज ऐकू येतो. काहींना तर दूरवर एक आकृती नाचताना दिसते. चेहरा स्पष्ट पण हालचाली मोहक. आता वाऱ्यासोबत तिच्या घुंगरूची झंकार अंगावरती काटा आणते. येथील चौथं ठिकाण म्हणजे जुना युद्ध किल्ला. इतिहास सांगतो की इथं अनेक अशी युद्ध झाली आणि काही जण म्हणतात की त्या सैनिकांचे आत्मे अजून देखील लढत आहेत. रात्री अचानक तलवारींचा आवाज, पावलांचे ठोके आणि धुसर अशी आकृती दिसतात. काही लोक सांगतात की इथे गेल्यानंतर छातीवरती एक विचित्रच ओझं जाणवतं, जणू कुणीतरी आपल्याला थांबवतंय. त्यानंतर पाचवं ठिकाण आहे 100 वर्ष जुनं थिएटर. दिवसा इथे रंगभूमीचा जल्लोष, पण रात्री मात्र एक भयावह शांतता. स्टाफ सांगतो की शो संपल्यानंतर खुर्च्या हलतात, अनाहूत हसण्याचे आवाज येतात आणि कधी कधी प्रोजेक्टर स्वतःच सुरू होतो. पडद्यावरती दुसरा असा चेहरा दिसतो आणि अचानक सगळं बंद होतं. महिलांनी असं सांगितलं की रिकाम्या हॉलमध्ये कुणीतरी त्यांच्या मागे मागे चालतंय असं देखील वाटतं. त्यानंतर सहावं ठिकाण म्हणजे ब्रिटिशकालीन हवेली, रेसिडेन्सी रोड. आता ही हवेली दिवसा ढवळ्या देखील भयप्रद वाटते. रात्री मात्र इथे म्हणतात की एक बाई रडते आणि तिचा आवाज हवेमध्ये मिसळतो. काहींनी तिला खिडकीमधून पाहिलं आहे. पांढरी साडी, ओले केस आणि शांत चेहरा.
रस्त्याने जाणाऱ्यांना छातीमध्ये थंडी जाणवते. अनेक जण तिथून रस्ता बदलतात, पण ज्यांनी धाडस केलं त्यांना ती उपस्थिती आज देखील आठवते. आता दिवसाचं पुणं तुम्हाला संस्कृती शिकवतं, पण रात्रीचं पुणं तुम्हाला शांततेची भीती शिकवतं. पुढच्या वेळी तुम्ही या ठिकाणी गेलात तर लक्ष ठेवा, कारण कुणीतरी कदाचित कधीच तुमच्याकडे, रिपीट, कुणीतरी कदाचित आधीच तुमच्याकडे पाहत असेल. जर तुम्हाला या गूढ ठिकाणांचा प्रवास आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.